शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत अतिशय अशी महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो. भरपूर सारे शेतकरी आता कमेंट करत होते की आम्हाला वर्क ऑर्डर निघून जवळपास 2 महिने झाले, आम्हाला मटेरियल भेटलं नाही, कंपनीवर काय ॲक्शन घेता येईल का, कॉन्टॅक्ट नंबर द्या, कुठे तक्रार करायची, काय करायचं, याविषयी भरपूर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होती. मित्रांनो, या संदर्भात अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता आपण ज्यावेळेस पहिल्यांदा मागील त्याला सोलर पंप योजना चालू झाली त्यावेळेस सांगितलं होतं की जर तुम्ही कंपनी निवडून वर्कआउट निघून जर तुम्हाला 2 महिन्याच्या कंपनीने मटेरियल दिलं नाही तर शेतकऱ्यांना कंपनी चेंज करण्याचा ऑप्शन येणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो, स्क्रीनशॉट दाखवतो दोन्ही कंपनीचे. MKID तुम्ही पाहू शकता, चेक करू शकता क्रॉसमध्ये. शेतकऱ्यांनी सद्भाव कंपनी निवडली होती, जवळपास 2 महिने वर्क ऑर्डर निघून देखील 2 महिने झाले शेतकऱ्यांनी मटेरियल भेटल्यामुळे शेतकऱ्याला डायरेक्टली आता oswal कंपनीच्या मार्फत मटेरियल भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मागील त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत अतिशय असे कडक नियम आहेत. लवकरच शेतकऱ्यांना आता जवळपास भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मटेरियल भेटलेलं नाही आहे. आता त्यांचे ऑटोमॅटिक त्यांचे पंप दुसऱ्या कंपनी शिफ्ट होणार, ज्या कंपनीकडे शिल्लक मटेरियल आहेत अशा कंपनीला ते त्यांच्या वर्किंग ऑर्डर देणार आहेत. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती ह्या सद्भाव कंपनी निवडलेला स्क्रीनशॉट आहे. दुसरीकडे तुम्ही पाहू शकता की shakti oswal कंपनीकडे वर्क ऑर्डर निघलेलं आहे स्क्रीनशॉट आहे. MKID check करून पाहू शकता तुम्ही, दोन्ही MKID सेमच आहेत. वर्क ऑर्डर निघून जवळपास 60 दिवस झाले होते. सद्भाव कंपनीने शेतकऱ्यांना मटेरियल दिले नाही, त्यामुळे ती ऑटोमॅटिक चेंज झालेली आहे. आता जवळपास सर्व शेतकऱ्याचे प्रश्न इथं सुटतील. भरपूर शेतकरी त्रासले होते कंपनीला की कुठे कंपनीला सद्भावच नाही, त्याचबरोबर वेगळ्या देखील कंपन्या आहेत की मटेरियल टाकत नव्हते शेतकऱ्याला, शेतकऱ्याचे फोन देखील उचलत नव्हते. तर आता शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. ऑटोमॅटिक तुमचे पंप जी जर कुठली कंपनी निवड असेल, ज्या कंपनीकडे कोटा आहे त्या कंपनीकडे तुमचे पंप जाणार, त्यांना वर्किंग ऑर्डर भेटणार. त्या कंपनीच्या मार्फत तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लवकरच आता सौर पंपाचे इन्स्टॉलेशन होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही दोन्ही स्क्रीनशॉट पाहू शकता स्क्रीनवरती. तर अतिशय अशी महत्त्वाची अशी माहिती आहे. ही माहिती आपल्या इतर शेतकऱ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.